हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत लाल वाटणाचं तुरीच्या डाळीचं वरण. तर मी वरण शिजून घेतलेलं आहे, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याची फोडणी पाहणार आहोत कशी द्यायची. तर मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसूण टाकला, लसूण थोडासा लालसर होऊन द्यायचा. ल लालसर झाला, आता कांदा टाकला मी. कांदा पण आपल्याला थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. आपण हे तुरीच्या डाळीचं वरण बनवायलो लाल तिखटाचं. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला थोडासा, असं थोडा वेळ हलवून घ्यायचं, शा कांदा लाल होईपर्यंत. असा थोडासा थोड्या प्रमाणात लाल झाला ना, त्याच्यामध्ये आता आपण हे तिखट टाकायलो. म्हणजे तुम्ही किती तिखट खा खाता त्याप्रमाणे तुम्ही टाका, आम्ही खूप कमी खातो त्यामुळं टाकलंय. मिरची पावडर आणि प्रवीण मसाला टाकला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तिखट. आता हे सगळं हलवून घ्यायचं, चांगलं तळून घ्यायचं त्याला. आता बघ वरणाचं वरचं वरचं जे पाणी असतं ना ते टाकते मी. त्यांना काय होतं, थोडा वेळ असं शिजून द्यायचं त्याला, मग ते तेल सोडायला लागतं, मग छान तरी येते आपल्या वरणाला. ही एक बेस्ट टिप्स आहे की आपल्या जेव्हा ट्रिक आहे ही चांगली की व कोणत्याही भाजीला जर आपल्याला तरी आणायची असेल ना तर हे असंच करायचं कधी पण, किंवा कधी को पाणी टाकायचं थोडंसं गरम कप भरून एखाद्या वेळेस आपण वरण दुसरी भाजी बनवायला तर. तर बघा आता हे तेल सोडायला लागलं, म्हणजे हे तेल सोडायला लागलं ना, आता आपण ह्याच्यामध्ये वरण टाकू शकतो. असं वरण टाकायचं, बघा लगेच तरी येते, इन्स्टंट तरी येते वरणाला. कोणतीही भाजी करा तुम्ही, जेव्हा मसाला तळीला ना तेव्हा अर्धा कप पाणी टाकायचं आणि त्याला थोडा वेळ शिजू द्यायचं. जेव्हा ते तेल सोडायला लागतं ना तेव्हा जे काय आपली भाजी असेल किंवा वरण असेल ते टाकायचं. यानं काय होतं, आपल्या वरणाला किंवा भाजीला अशी एकदम छान तरी येऊन जाते. आता हे बघा, आता पिवळसर वाटतंय, पण जेव्हा ते आता हे आपण शिजून शिजायला ठेवूया, याला ज उकळी उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया. आता चवीपुरतं मीठ,
कसं आहे कोथिंबीर.
याला झाकून ठेवूया आपण आता.
जरा हातात दिसत तिकडे दिसायचं आहे.
कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकून त्याला एकदा थोडंसं उकळून घ्यायचं. भरपूर उकळून द्यायचं नाही बघा, थोडंसं उकळून द्यायचं. आता हे उकळून मी साईडला ठेवलं, मला आठवण पण नाही राहिली की त्याचे व्हिडिओ काढाय म्हणून. ते थंड झालं, मी साईडला ठेवलं होतं. ते बघ ही तरी आली, त्याला छान हलवलं ना ते आणखीन छान तरी दिसते त्याला. हे तुम्ही पाहू शकता, एकदम छान तरी आलेली, एकदम सिंपल साध्या पद्धतीचं वरण आहे आणि चवीला ते इतकं टेस्टी लागतं एकदम. वरण आणि भात एकदम म्हणजे छान. कधी जर कंटाळा आला ना तर एकदम बेस्ट आहे हे वरण, काळ्या वाटणापेक्षा एकदम सोपं. अशी छान तरी येऊन जाते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच वेगळ्या व एकदम साध्या पद्धतीच्या भाज्या माझ्या चॅनलवर पाहायला भेटतील, त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. एकदम सिंपल आणि गावाकडच्या पद्धतीच्या. Thank you.